खरोखरच अगदी मनापासून आपल्या प्रत्येक जवानाला सलाम. आज एवढी भयंकर परिस्थिती आहे की ते आपल्या घरी जिवंत येतील की नाही याची शाश्वती नाही. हे बोलणं एवढं सोपं नाही. त्यांच्या आई वडिलांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या त्यागाला खरोखरच सलाम. आज त्यांच्या आई वडिलांच्या अंतकरणामध्ये किती यातना होत असतील, किती वेदना होत असतील आपल्या मुलाला किंवा मुलीला युद्धावर पाठवताना, याचा विचार देखील आपण करू शकत नाहीत. काय एक एक हृदयस्पर्शी स्टोरीज आहेत आपल्या जवानांच्या. एका जवानाची 45 दिवसांची सुट्टी रद्द झाली, त्यांना घरी देखील जाता आलं नाही. ते एका व्हिडिओमध्ये सांगतात की आम्ही परत येऊ की नाही याची गॅरंटी नाही, पण भारत मात्र सुरक्षित राहील याची गॅरंटी आहे.
अभी युद्ध का आगाज हो चुका है। हम लोग आए हुए थे 45 दिन की छुट्टी के लिए। अभी कल ही वहां से आ चुका है बुलावा, वापस आ जाओ भाई। कल यहाँ से रवाना हो जाएंगे, घर जाने का भी काम नहीं है। कल यहाँ से वापस वापस दोबारा मिले ना मिले, इस बात की कोई गारंटी नहीं है, लेकिन इंडिया का कुछ नहीं बिगड़ेगा, इस बात की गारंटी है। जब भी
आज आपण सर्वजण आपल्या घरामध्ये सुरक्षित आहोत, शांतीमध्ये आहोत, कारण आपले जाबाज जवान आपल्यासाठी युद्धामध्ये आपल्या प्राणांची आहुती देत आहेत. म्हणून या वेळेला आपण सर्वजण आपला जाती, धर्म, रंग, प्रदेश सर्व काही विसरून संपूर्ण देश म्हणून एकत्रित येऊन आपल्या जवानांबरोबर ठामपणे उभं राहिलं पाहिजे. एका गोष्टीचं भयंकर दुःख होतं की पहलगाम हल्ल्यानंतर अजूनही काही लोक जाती धर्माविरुद्ध मेसेजेस फॉरवर्ड करत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा की पहलगाम हल्ला किंवा अशा प्रकारचे कुठलेही हल्ले हे माणुसकीवरती हल्ले आहेत, कुठल्याही जातीवरती किंवा धर्मावरती हल्ले नाहीत. आणि मुळात आतंकवाद्यांचा उद्देशच तो आहे की आपल्याला जाती धर्मामध्ये लढवायचं, दंगे पेटवायचे. म्हणून या क्षणाला आता आपण सर्वजण आपला जाती धर्म बाजूला ठेवूया, एकत्र येऊया, एकत्र लढूया, एकत्र जिंकूया. जय हिंद.